HADGAO तालुक्यातील पेवा येथील पोलीस पाटील बालाजी शेषराव जाधव यांनी HADGAO पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सदाशिव भडीकर यांच्या जाचाला कंटाळून आपण आत्महत्या करीत असल्याचा व्हिडिओ करून गावातील ग्रामपंचायत कार्यालयाच्या छताला गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना दिनांक 22 जुलै रोजी सोमवारी घडली. पेवा येथील पोलीस पाटील बालाजी जाधव यांनी आत्महत्या करण्याच्या अगोदर एक व्हिडिओ केला होता. त्या व्हिडिओमध्ये त्यांनी सांगितले की माझ्यावर पोलीस निरीक्षक भडीकर अन्याय करीत आहेत आणि माझ्या आत्महत्येस भडीकर हेच जबाबदार आहेत असा उल्लेख त्या व्हिडिओमध्ये केला आहे.
माझ्या मृत्यूला PSI Bhadikar जबाबदार आहेत. तरी यांनी माझ्यावर एवढा अन्याय करायला नको होता. त्यांनी मला विश्वासात घेऊन पूर्ण माहिती देऊन घटनेची माझ्यावर रिपोर्टिंग माहिती लपवून ठेवली असं म्हटलं आहे. त्याच्यामुळं मी स्वतः आत्महत्या करत आहे. माझा कोणावरही रोष नाही. गावाने शांततेत चालावे. उर्वरित माझी जी ज्येष्ठ नागरिकाची सेवा होती ते अपुरी राहिली. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवितो.
गावातील एका घटनेची माहिती दिल्यानंतर त्या संदर्भात माहिती ते लपवत होते असे त्यांनी त्या व्हिडिओमध्ये सांगितले. मागील 15 दिवसांपूर्वी गावातील एका व्यक्तीचा खून झाला होता. हा खून जातीयवादातून झाला असल्याची माहिती देण्यात आली. याबाबतची माहिती पोलीस पाटील बालाजी जाधव यांनी लपविली असा पोलिसांचा समज होता आणि याबाबतची विचारणा पोलीस निरीक्षक भडीकर यांनी बालाजी जाधव यांना केली होती. परंतु आपल्यावर खोटा आरोप होत असल्याने आपण आत्महत्या करत आहोत असा व्हिडिओ व्हायरल झाला. याबाबतची सखोल चौकशी करण्यात यावी अशी मागणी गावकऱ्यांनी केली आहे. तसेच हिंगोली लोकसभेचे माजी खासदार सुभाष वानखेडे, लोकनेते बाबुरावजी कदम, पंचायत समितीचे माजी सभापती बाळासाहेब कदम व HADGAO येथील उपजिल्हा रुग्णालयामध्ये भेट देऊन गावकऱ्यांना शांत करून जोपर्यंत याबाबतची चौकशी होणार नाही तोपर्यंत आम्ही गावकऱ्यांसोबत आहोत. तसेच पोलीस प्रशासनातील वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत चर्चा करून गावकऱ्यांना न्याय द्यावा असे त्यांनी पोलीस प्रशासनातील वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत भ्रमणध्वनीवर चर्चा करताना सांगितले. मात्र पोलीस पाटील बालाजी जाधव यांचा मृतदेह ताब्यात घेणार नाही असे गावकऱ्यांनी सांगितले. याबाबतची सखोल चौकशी सुरू आहे, परंतु अद्यापही पोलीस दप्तर व घटनेची नोंद वृत्त लिहीपर्यंत झाली नसल्याची माहिती आहे. या घटनेमुळे HADGAO तालुक्यात हळहळ व्यक्त केल्या जात आहे. AS news महाराष्ट्रकरिता नांदेड HADGAO येथून प्रतिनिधी भगवान कदम.